नमस्कार, व्ही एन मराठीमध्ये मी कबीर देवकुळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये गुरसाळे या गावात आलोय आणि मतदाराचे काय भावना आहे त्या आणि काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, सतीश लवटे, गुरसाळेगाव.
नाव काय तुमचं? बर, गुरसाळे. सध्या निवडणूक लोकसभेची लागली, माढा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, मोहिते पाटील आहेत, दोघांपैकी मला खासदार म्हणून कोणाकडे बघू?
सध्या परिस्थिती जर बघितली तर मोहिते पाटील यांनी उमेदवारी घ्यावी असे लोकांचा कल आहे.
हा, कारण खासदारांनी तर कामं भरपूर केली.
खासदारांनी कामं केलेत असं तुम्ही म्हणताय, पण प्रत्यक्षात जनतेपर्यंत कामं किती पोहोचली? कारण कागदोपत्री कामं तुम्ही डिक्लेअर करता, ग्रामपंचायतीला किती कामं झाली याचं विवेचन होणं गरजेचं आहे.
खासदार जे खासदार म्हणते की आमच्या आमदार, आमचं काम काय असतं, आमदारांना निधी द्यायचं, तिथल्या आमदारानं काम करायचं असं खासदारांचं मत आहे.
हा, मग मला सांगा, आता खासदारांचे पैसे जे आहेत ह्याच्या बाबतीत गुरसाळे गावात किती आतापर्यंत हायमस देवीची पैसे कामं झाली का?
हा,
किती तर कामं आहेत की कामांनी निधी उपलब्ध करून दिलेला नाही.
खासदारांचं
त्याच्यामुळं त्याच्यामुळं लोकांमध्ये त्यांच्या विरोधात भावना गेलेली आहे आणि ही भावना मतपेटीतून दिसून येणार आहे.
खासदारानं आमदारांना निधी, तुमच्या गावात काय खासदारांनी काम दिले, एखादा असा निधी दिला आहे नाही?
नाही दिला, नाही दिला.
तुमचं मत कुणाला असणार आहे? म्हणजे कोण म्हणून तुम्ही खास
आता माझं मत माझं मत कुणाला आहे हे विचारण्यापूर्वी मी तुम्हाला एक सांगतो. धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न, हा प्रश्न संसदेमध्ये खासदार मांडू शकतात हे तर बरोबर आहे.
बरोबर.
मग हे मांडला गेला का मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये? हे दोन्ही समाजाला आरक्षण दिलं नाही. आज कितीतरी लोकांना, मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं गेलंय. ती मुलं ते त्यांचे आई वडील पालक त्यांना मतदान करतील का?
तुम्हाला आता मोहिते पाटलांची भूमिका अजून स्पष्ट नाही, खासदारांचं तिकीट फिक्स आहे, मग खासदार म्हणून कोणाकडे बघणार तुम्ही आता?
खासदार म्हणून मोहिते पाटीलच आम्हाला योग्य वाटतील, कारण मागच्या वेळेस विजय सेठ विजय दादा असताना त्यांनी सुद्धा कामं भरपूर केलेली आहेत गुरसाळेमध्ये.
नमस्कार, रतिलाल तुकाराम वाघमारे.
तुमचं नाव काय? सध्या निवडणूक लोकसभेची लागली, रणजितसिंह नाईक निंबाळकर पहिल्या यादीमध्ये उमेदवारी जाहीर झाली. मोहिते पाटलाचं अद्याप कुठल्या पक्षातून लढवणार हे चिन्ह नाही आणि वंचितकडून बारसकर होत आहे. तुम्हाला खासदार म्हणून कोणाकडे असं वाटतं, खासदार व्हावा वाटतं तुम्हाला?
आम्ही यापूर्वी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सहकार्य केलं होतं आणि याही वेळेस त्यांना सहकार्य करणार आहे.
हा
पंढरपूर तालुक्यातून जे बेचाळीस गाव आहे त्यामध्ये जे परिचारक गटाचे आदरणीय प्रशांत मालक यांनी ज्याच्या भूमिका सांगतील ती भूमिका पूर्णपणे बजावण्याचे काम आम्ही पूर्ण करणार आहोत.
हा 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 आता तुमच्या गावातली काय लोक म्हणजे खासदारांनी एकही काम केलं नाही, कुठलाही ग्रामपंचायतला निधी दिला नाही, मग तुम्ही कसं काय म्हणता खासदारांनी काम केलं?
खासदारांनी विकास केलेला आहे, त्याशिवाय एवढ्या मोठ्या पार्टीनं एवढ्या मोठ्या सगळ्यात अगोदर तिकीट दिलं नसतं.
हा हा
खासदारांनी विकास निधी दिलेला आहे, विकास केलेला आहे.
पण काय विकास केला तुमच्या या गोष्टीवर?
रस्ता असू द्या, वीज असू द्या, पाणी असू द्या, त्या सगळ्या गोष्टी पुरवण्यात आलेल्या आहेत.
हा, आता आता जे तुमच्या गावकरी होते बंधू ते म्हणाले की खासदार एकदाही आले नाहीत किंवा कुठला एक रुपयाचा निधी दिला नाही असे म्हणाले.
खासदारांनी काय गावात वारंवार यावं असे काही नियम नाही.
हा,
त्यांनी प्रत्येक वेळेस यावं. गावात विकास निधी मिळाला की आपल्या गावाचा विकास होणार, त्यासाठी त्यांनी गावाचा विकास निधी दिलेला आहे. त्या पद्धतीने गावचा विकास झालेला आहे.
खासदार मग कोणाकडे तुम्हाला असं वाटतं?
रणजित सिंह नाईक निंबाळकर.
काका नमस्ते, तुमचं नाव काय?
नमस्कार, रमेश भानुदास कवडे.
मग आता सध्या लोकसभेची निवडणूक आहे, कसं वाटतं?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील, मोहिते पाटीलच का?
मोहिते पाटील ते आमच्या जिल्ह्याचा विकास पहिल्यापासून तेच करते. ती हे आल्यापासून आमच्या गावाला एक दहा रुपयाचा सुद्धा निधी दिलेला नाही निंबाळकर साहेबांनी.
निंबाळकर. मला सांगा, मोहिते पाटलांना अद्याप आपलं ही भूमिका स्पष्ट केलेली नाही.
नाही केली तरी चाललंय ना, ते दोन दिवसात होणार आहे त्यांचं फिक्स, आज उद्या होईल.
मग आता खासदार मोहिते पाटील.
मोहिते पाटील, मोहिते पाटील.
माझ्यासोबत गुडसर गावचे सरपंच, मत काय आहे त्यांचं आपण जाणून घेणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
बर, आता सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
हां.
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी पहिल्याच टप्प्यात झाली महाराष्ट्रामध्ये.
हं.
मग दुसऱ्या बाजूला मोहिते पाटलांचा बंड आहे, तर आपल्याला कोण असा खासदार वाटतंय की व्हावा, म्हणजे आपला काम करणारा खासदार असावा, कुठला वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हं.
मोहिते पाटील याच्या आधी खासदार म्हणून त्यांनी काय काम केलं?
हं. हो, मागं रस्त्याची कामं दिली मोहिते पाटलांनी, हाय मास्टर दिवं दिलं,
पण रणजितसिंह नाईक निंबाळकरने काय काम केलं?
त्यांनी काय दिलं नाही गावाला.
काय काम केलं रणजितसिंह निंबाळकरनं? भीमा कृष्णा खोरीकरण केलंय,
त्याच्या लेवलची केली असतील. स्थानिक खाली ग्रामपंचायतीला काय लागतं गावासाठी, लोकांसाठी काय लागतं, हे काय गोष्टी दिली नाही त्यांनी.
तर तुम्ही पाठपुरावा काय केला का असा कामाची मागणी काय
हो, केला की. हो हो, प्रत्येक वेळे केला, कामाची मागणी केली, जाऊन आमचे लोक तिथं पोचून आले. तरी काय त्यांनी साहेबांनी वाटलं.
वाटतंय? मग खासदार खासदार निधीतून काय काम असं तुमच्या गुडच्या गावात झाले का?
हो, आमदार साहेबांनी नाही, खासदार निधीतून झालं नाही, आमदार निधीतनं कामं लय झाली, खासदार निधीतनं एकही काम झालं नाही.
तर तुम्हाला कोण असा वाटतंय खासदार खासदार व्हावा, चांगला कामाचा असावा?
मोहिते पाटील.
कोळेकर, भाऊसाहेब कोळेकर.
काय सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि एका साईडला रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवार आहेत आणि दुसऱ्या साईडला मोहिते पाटील आहेत. त्यांची अद्याप कुठली भूमिका स्पष्ट नाही. आता वंचितनं उमेदवार दिलाय, वंचितनं बारसकर म्हणून दिलाय. तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे तुम्हाला खासदार कसा असावा?
मोहिते पाटील खासदार कमळावर लढवावी.
कमळा कमळावर तर रणजितसिंह नाईक निंबाळकरला तिकीट दिलंय,
मोहिते पाटील नाही, रणजित नाही नाही तिकीट त्याला द्यायचं नाही, देऊ नका.
देऊन दिलंय की आता तिकीट मग
जर तुतारीवर मोहिते पाटलाला मत कमी पडतील
मोहिते पाटलांना ऐका, शरद पवार ऐका, शरद पवारनी आपला उमेदवार अजून जाहीर केला नाही, मोहिते पाटलाची भूमिका स्पष्ट नाही.
तर मग
मग
नाही मोहिते पाटील निवडून येणार.
मोहिते पाटील अजून खासदार त्यांनी स्पष्टच केलं नाही.
दिले कोणी का देणार तिकीट, पण मोहिते पाटील निवडून येणार.
समजा शरद पवारांनी जर उमेदवार जाहीर,
कमी पडणार पण थोड्या मताने येईल, पण येईल. पण जर कमळावर उभा राहिला तर दोन अडीच लाखाच्या डिफरन्स निवडून.
मला सांगा, रणजितसिंह नाईक निंबाळकरला कमळ दिलं आता
नाही, त्यांनी अं, जरी पाच आमदार त्या मागे असले तर लोक जनता नाही ना त्यांच्या मागे. आता बबनदादा, आम्ही बबनदादाला मानणारी माणसं आहे, आम्ही बबनदादाला मतं देणार, पण आम्ही त्याला देणार नाही.
बबनदादाच म्हणते की रणजितसिंह नाईक म्हणून चांगली मोठी मोठी कामं केली.
आता आमचा नेता मोहनाना कोळेकर आहे ना, त्यांनी जी काय भूमिका घेतली ती स्पष्ट करून तिथं मोर काय होईल ती बघू.
हा, खासदार म्हणून कोणाकडे देणार?
मोहिते पाटील. हम्म, फिक्स मोहिते पाटील.
नमस्ते, रामेश्वर हरिभाऊ माने.
नाव काय तुमचं? इलेक्शन चालू आहे सध्या, लोकसभेची इलेक्शन आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. मोहिते पाटलांना अजून स्पष्ट उमेदवारी केली नाही. राष्ट्रवादीनं आपली भूमिका अजून उमेदवार दिला नाही. आपल्याला काय वाटतं, म्हणजे को- कोणा कसा असावा खासदार वाटतं?
अ, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं अतिशय चांगल्या जनसामान्यांच्या योजना अशा राबवलेल्या आहेत.
हा हा
त्यांनी अ, साधारण आपल्या अ, मोदी आवास असेल, रमाई आवास असेल, पी एम किसान योजना असेल, त्याच्यानंतर अ, येणाऱ्या आपल्या अ, ह्याच्यामध्ये अ, उज्ज्वला गॅस योजना आहे, अशा एक ना अनेक योजना त्यांनी आतापर्यंत राबवल्या आहेत. अहिल्या घरकुल योजना आहेत. त्या मा- त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं अतिशय चांगलं काम केलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आता जे आमचे नेते प्रशांत मालक परिचारक जो निर्णय घेतील या पंढरपूर तालुक्यात येणाऱ्या बे स- गावामध्ये, तो आम्हाला मान्य आहे. त्यांनी जो सांगेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही जाणार.
आता तुमच्या गावातल्याच लोकांनी म्हणते की रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाल्यापासून एकदाही या गावात आले नाही, ही निधीही दिला नाही.
आता खासदारांनी प्रत्येक गावात यावं असं काय नाही, याच्यापूर्वी बी खासदार होऊन गेले, परंतु ते पण या ठिकाणी आलेले नाहीत.
हा हा नाही उद्या पण निधी निधी दिलेला नाही ग्रामपंचायतला.
हां, निधी एक तीन लाख रुपये निधी दिलेला आहे जाधव वस्तीवरती, रस्ते रस्त्याचं काम केलेलं आहे.
काय काय काम काय काम केले निधी? एका घ्यायला निधी दिले.
हां, बरोबर आहे, एक ठिकाणीच निधी दिलेला आहे, त्यानंतर काय निधी परत दिलेला नाही. परंतु हा विषय उमेदवारीचा हा विषय कोर कमिटीचा होता, तो विषय काही स्थानिकचा नव्हता.
हा,
आणि आमचे नेते प्रशांत मालक जे सांगतील त्यालाच आम्ही मतदान करणार.
मला सांगा, मोहिते पाटलांना जर तुतारी हातात घेतली तर तुम्ही मोहिते पाटलाला सहकार्य करणार?
आम्हाला आमचे नेते परिचारक आहेत, परिचारक सांगतील त्याच्याच पाठीमागे आम्ही जाणार.
अं, सध्या लोकसभेची निवडणूक आहे. हो. रणजितसिंह नाईक निंबाळकर अं, सध्या उमेदवारी त्यांची जाहीर झाली का? मोहिते पाटलांना सध्या बंड केला, अद्याप त्यांनी जाहीर केलेला नाही आणि शरद पवारांनी देखील आपली उमेदवारी अजून स्पष्ट केलेली नाही. मग आपल्याला खासदार म्हणून कोण असा कामाचा खासदार वाटतो?
खरं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यातले चार मतदारसंघ आणि साताऱ्यातील दोन असा सहा मतदारसंघाचा मिळून हा माढा लोकसभा मतदारसंघ तयार झालेला असून याच्या अगोदर पाठीमागच्या काळामध्ये देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी देखील या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यानंतर विजयदादांनी या ठिकाणचं नेतृत्व केलेलं असताना अतिशय चांगलं काम या भागामध्ये झालं होतं. मात्र भविष्य का त्यानंतरच्या काळामध्ये मात्र म्हणावा असा विकासापासून हा माढा लोकसभा मतदारसंघ थोडासा वंचित राहिल्याचं आपल्याला सर्वांना पाहायला मिळतं. आणि आजची परिस्थिती पाहता मराठा आरक्षणाच्या माध्यमातून मनोजदादा जरांगे साहेबांनी जो मराठा आरक्षणाला न्याय देईल त्याच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका या ठिकाणी आदरणीय दादांनी तशा प्रकारचे निर्देश दिलेले असताना भविष्यामध्ये होणाऱ्या मा लोकसभेच्या निवडणुका अतिशय रंगतदार होतील. आणि विशेषतः माढ्याचंच बोलायचं झालं तर या दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये खरं तर हक्काचा म मतदारसंघ, हक्काचा माणूस या मतदारसंघातून जाणं हे क्रमप्राप्त बनलेलं असून भविष्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं आता प्रश्न मांडलात की माढ्याचं नेतृत्व कुणाच्या हाती द्यावं, तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी देखील इथली जरी भाजपची उमेदवारी डिक्लेअर झालेली असली तरी सस्पेन्स कायम ठेवलेला आहे की नेमकं आप नेमकं इथलं चाललंय काय याचा सर्व उहापोह लक्षात घेऊनच शेवटच्या क्षणामध्ये आदरणीय पवार साहेब इथली उमेदवारी जाहीर करतील असं वाटतंय. या आदरणीय दादांनी स्वतःची अगोदरच भूमिका जाहीर केलेली आहे की मी कुठल्याही निवडणुकीमध्ये स्वतः सक्रिय सहभागी होणार नाही. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आदेश देताना देखील दादांनी सांगितलं की जो मराठा आरक्षणाला च्या बाजूने ठाम भूमिका घेईल त्याचा म त्याच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहा. कुठलाही पक्ष गट तट न पाहता जो समाजाला न्याय देण्याची भूमिका मांडेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा आदेश त्या, त्या ठिकाणी त्या बैठकीतून दिले गेले होते. आम्ही कुठल्याही पक्षाशी बांधील नाही किंवा कुठल्याही आम्हाला जे दादा सांगतील जो मराठा समाजाला न्याय देईल मग तो कुठलाही पक्ष असेल, आमचं त्यांच्याशी अजिबात दुमत असण्याचं कारण नाही. आम्हाला ओबीसी मधून जर आरक्षण मिळालं आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली तर आम्हाला हरकत नाही. त्या आणि त्याच पद्धतीने माढा लोकसभा मतदारसंघामध्ये इथला दुष्काळ हटवायचा असेल, इथल्या शेताभातात राबणाऱ्या गोरगरीब कष्टकरी शेतकरी शेतमजुरांचं जर दुःख बाजूला सारायचं असेल तर इथला स्थानिक असणारा आणि सक्षमपणे इथली पाच वर्षे झोकून देऊन काम करणारा उमेदवार या ठिकाणी निवडून देण्यासाठी त्या पद्धतीचा मग कुठला पक्ष उमेदवार कसा देतो हे पाहावं लागेल.
तुमचा म्हणजे कोण असा असतो तुमच्या मनातला उमेदवार? बाबा सध्या रणजितसिंह नाईक निंबाळकर आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार उमेदवारी जाहीर नाही, मोहिते पाटलांना अजून आपलं मत स्पष्ट केलं नाही, मग कोणाकडे तुम्ही असं बघणारे उमेदवार चांगला आहे?
सध्या तरी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी चिन्हावरती कोण लढतो आहे आणि मोहिते पाटील आपली भूमिका नेमकी केव्हा डिक्लेअर करणार आहेत. हे हा सस्पेन्स जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत इथली इथला उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर लक्षात येणार आहे की आपल्याला आदरणीय दादांचं पाठीमागचं विजयसिंह मोहिते पाटलांचं कार्य चांगलं आहे, निश्चितपणानं चांगलं आहे. आणि पाठीमागचा त्यांचा जर कामाचा आवाका पाहिला, सोलापूर जिल्ह्याची शान शौकत वाढवण्यामध्ये त्या माणसानं निश्चितपणानं खूप मोठं योगदान दिलेलं आहे. भविष्यामध्ये त्या माणसा दादांनी जर तुतारी हातात घेतली तर निश्चितपणाने इथली जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील. मात्र अगोदर मराठा आरक्षणाची बाजू देखील तितक्या सक्षमपणानं मांडणारा नेतृत्व पुढे येणं गरजेचं आहे. धन्यवाद.